आज आपण पाहणार आहोत माशांची चित्रांसह इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. चला तर मग पाहूयात अशाच काही माशांची नावे. पापलेट. पापलेट म्हणजे पॉम्फ्रेट. कटला. कटला म्हणजे कटला फिश. बोंबील. बोंबील म्हणजे बॉम्बे डक. कुपा. कुपा म्हणजे टुना फिश. रावस. रावस म्हणजे सॅल्मन फिश. शिंगळा. शिंगळा म्हणजे कॅटफिश. कोळंबी. कोळंबी म्हणजे प्राउन्स. मरळ. मरळ म्हणजे मरळ फिश. सुरमई. सुरमई म्हणजे सेर फिश. चिलापी. चिलापी म्हणजे तिलापिया फिश. पेडवे किंवा तारली म्हणजे सार्डिन फिश. कर्ली. कर्ली म्हणजे वाहू फिश. हलवा. हलवा म्हणजे ब्लॅक पॉम्फ्रेट. राणी मासा. राणी मासा म्हणजे पिंक पर्च. वाम. वाम म्हणजे ईल. मांदेली. मांदेली म्हणजे अँचोवी फिश. बांगडा. बांगडा म्हणजे मॅकरेल फिश. तांबडा मासा. तांबडा मासा म्हणजे रोहू फिश. माकली. माकली म्हणजे स्क्वीड. सुकट. सुकट म्हणजे श्रिम्प म्हणजेच स्मॉल प्रॉन्स. तर ही होती वीस माशांची मराठी आणि इंग्रजीमध्ये नावे. यामधील सर्वात जास्त खाल्ले जाणारे मासे कोणते हे आम्हासनी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.